आदेश आदरणीय गुरुमाऊली आपले आणि हे छोटंसं आपलं चहा पाणी नाश्ता
श्री दत्त.
श्री दत्त कृपा. खरोखरच दुकानाला नाव त्यांनी असं दिले ना, माऊलींचीच कृपा ती.
अगदी अगदी.
त्यांच्याकडे आम्ही मिसळ खाल्ली, चहा प्यालो आणि कढी कटवडा खाल्ला, इतका
आणि कढी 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 वडा स्पेशल, कढी वडा कढी वडा कढी वडा.
कढीवडा, कढीवडा.
कढीवडा खाल्ला, इतका सुंदर होता की खरं सांगतो की मुंबईला बऱ्याच हॉटेलमध्ये नाश्ता केला, जेवलो, पण इतकं सुंदर नव्हतं.
वा.
मी किती खाल्लं मला माहिती नाही, एवढं खाल्लं मी.
हो.
आणि माऊलींना आमच्या शुभेच्छा आहेत दोन्ही हे गुरुबंधू, या माऊली, सचिन दादा,
हो, सचिन दादा, त्यांचं नाव सचिन दादा. त्या छोट्याचं नाव,
दादा आणि सूर्यकांत दादा आहे, सूर्यकांत.
ताई, हा सूर्यकांत ताई यांना
हा, यांचं नाव
सूर्यकांत दादा.
यांचं आज मी छोटंसं हॉटेल बघायला आलो आहे.
सूर्यकांत.
सूर्यकांत दादा.
मी माऊलीला विनंती करतोय की माऊली हे पुढे आणि काही दिवसांनी आम्हाला ह्याच्या चारपट दिसलं पाहिजे आणि होणार, अशा ह्याच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
वा वा वा, ग्रेट. होणारच होणारच होणारच.
शुभेच्छा.
मी फर्स्ट टाइम हा कढीवडा खाल्ला सर. म्हणजे मुंबईला मध्ये बोलायचे कढीवडा कर, कढीवडा कर, मी कधी खाल्ला नव्हता. म्हटलं वडा आणि कढी म्हणजे थोडंसं असं ते दह्यासारखं आम्ही बघायचो ना, पण कधी म्हणजे मी स्वतःच खाल्लं नव्हतं. फर्स्ट टाइम खाल्लं आणि एवढं आवडलं. मी ते 2 दिवस त्यांचं काल पण आम्ही संध्याकाळी यांना फोन केला, आम्हाला कढीवडा खायचा आहे, हेच खाऊन आम्ही रात्री का मग जेवणार नव्हतो करून असं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग नंतर त्यांनी सांगितलं एका ठिकाणी चांगलं आहे.
त्या बिचाऱ्यांना जत्रेला जायलाच मिळालं नव्हतं.
हा, जत्रेला जायचं होतं त्यांना.
हा.
मग म्हटलं ठीक आहे, तुम्ही जावा जत्रेला, मग आम्ही उद्या येऊ करून नाश्ता करायला असं.
नाही नाही, बरोबर
म्हणून मग आम्ही आता सकाळी आलो इथे नाश्ता करायला यांच्याकडे आणि एवढं अप्रतिम केलेला ना, सुंदर आणि स्वच्छता पण एवढी छान आणि एवढं सुंदर, खूप आवडलं मला पण.
आणि स्वच्छता स्वच्छता, क्लीननेस. आणि हा माझा एक अनुभव छोटासा की म्हणजे भरतरीनाथ महाराजांचे जे स्थान आहे तिथे मी असा कढीवडा असा गावठी पद्धतीत खाल्ला. मला गावठी हा खूप आवडतं ते खाद्य असेल. आणि तो मला त्याच्याने 15 वर्ष शोधतोय कढीवडा मला कुठे मिळेल कढीवडा. तर योगेशनाथ दादाने सांगितलं मला की बाबा ते कढीवडा कढीवडा तुम्ही म्हणता ते हे बघा इथे लिहिलंय. आता एक बनवतात की मला पण माहिती नाही, त्यांनाही माहिती नाही. <clears throat> पण मी आल्या आल्या आणि त्या दिवशी काय झालं की परत तो अनुभव सांगतो की तुषार दादा आणि योगेशनाथ दादा यांच्याकडून चहा सॅम्पल पहिले पियाले आणि मग नंतर घेऊन आले. आला मग आपल्यासाठी ते घेऊन आले, मला तो आवडला. त्याच्यानंतर कढीवड्याचा विषय म्हणजे भरतरीनाथांच्या इथे मी खाल्लेला होता, पण मला 15 वर्ष शोधतोय, मला काही मिळायला तयार नाही. पण माऊलींच्या आळंदीमध्ये मन तृप्त झालंय अशा पद्धतीने मी आज कढीवडा खाल्लेला आहे, खाल्ला ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुरेकाने पण कौतुक केलं किंवा काका हे सगळे माऊली कौतुक केलं की स्वच्छता. मला म्हणजे तुमचं किचन त्यांनी आता अलाउड करणार नाही, आपल्याला परवानगी देणार नाही किचन दाखवायला, पण आम्ही त्यांचे हे करेन की खरोखर अप टू डेट किचन त्यांनी मेंटेन केलेलं आहे. अर्थात आता गर्दी वाढली की थोडं किचन इकडे तिकडे होतं, पण हेही लक्षात ठेवा आपण की खरा उद्योजक ह्यांच्यात लपलाय, खरा उद्योगपती लपलेला आहे. आणि माझं प्रवचनातलं आवडतं वाक्य, मला काय कुठला अभंग पाठ नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फक्त मी एकतरी ओवी अनुभवावी माऊलींची एकतरी ओवी, तसं मी ती ओवी जगण्याचा प्रयत्न करतोय. आणि माऊलींच्या आळंदीत आल्यानंतर माऊलींना आजच एक आमचं हे झालं, ते गोरक्षनाथ दादा म्हणून आहेत ना, आता तुम्ही बघा बघताय व्हिडिओ होता, आता त्यांना प्रत्यक्ष भेटायला झाले. तर ते मला म्हणाले की म्हणजे त्यांनी माझ्यातला दोष सांगितला आणि तो खरा दोष आहे. म्हणजे मी आता विचार करायला सुरुवात केली आणि पारायणीताईंनी टाळ्या वाजवल्या त्यांनी माझा दोष दाखवल्यामुळे. मग ते म्हणाले की माऊलींनी जर त्यावेळच्या त्या तत्कालीन परिस्थितीत जर चिडचिड केली असती, जर राग राग केला असता, तर सगळं जळून खाक झालं असतं. विश्व हे विश्व जळून खाक झालं, एवढी माऊलींकडे ताकद होती. कारण माऊलींकडे ब्रह्मसिद्धी होत्या. आलं ना, सूर्यस्वरापासून ते चंद्रस्वरापर्यंत सगळ्या स्वरांना भेदणारी माऊली होती. आलं ना, तर त्यांना काही अशक्य काहीच नव्हतं. पण माऊलींनी ते कसं त्या ठिकाणी शांत राहिले. आणि मी माझ्याकडे तो गुरुमंत्र होता, जे गोरक्षनाथ दादा मला म्हणायला लागले की असं, आणि ताई एकदम खुशच झाल्या, कारण का ह्याला आता बेस्कीत पकडलं बरोबर. आणि खरोखरच ते योग्य आहे ते म्हणतात ते, कारण का कधी कधी काय असं आपला प्रेशर असतो किंवा आपण जे उद्रेक करतो किंवा बोलण्यामध्ये आपला उद्रेक होतो ना, किंवा त्याचा त्रास आपल्याला होतो. आणि माझ्या तर 3-3 दिवस झोप आवडतात, मी एखाद्याला दुखवलं की <laughs> नाही ना, एखाद्याला वाटतं की बाबा गुरुजी ह्याचं, पण ते माझा मनातला हेतू तो नसतो की एखाद्याला दुखवणं, कारण का तुमच्या प्रत्येकामध्ये मी माऊली शोधतोय, मग त्या माऊलीला डाग नको आहे, आलं ना, कुठलाच डाग नको आहे ना, बरोबर. एक वेळ मला चालेल, आलं ना. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो की मला माझ्यासारख्या दगडाला घडवणारे 78 गुरु जे मला लाभले की ते माझ्यावर त्यांनी प्रचंड काम केलं. आणि त्याच्यात माझे वडील, माझ्या आई तर माझ्या आजी सर्वश्रेष्ठ गुरु, कारण का ते जन्मताच मला सगळं लाभल्यामुळे मी भाग्यवान आहे, आलं ना. आणि त्याचबरोबर माझे सासू सासरे, आलं ना, मी ह्या माऊलीपेक्षा मी सासू सासरे प्रेम करतो. काय काय लोक म्हणतात लव्ह मॅरेज, तर काय काय लोकांना वाटतं आम्ही लव्ह मॅरेज, म्हटलं वेळच नाही मिळाला बाबा. मग खरंच खरंच नाही कुठल्या लव्ह मॅरेज, मग आमच्यात काय ते गोसावी लागतं, नाही आमच्यात गोसावी लागतं. पण माझ्यासमोर प्रश्न केलं होतं गोसाव्याचं आणायचं, पण मी थोडं वेळ, पण म्हणलं ते ह्या जमदग्नीबरोबर टिकलं पाहिजे ना, कारण वडील म्हणजे जमदग्नी आणलं ना. पण उलटं झालं, त्यांनी वडिलांना जिंकून घेतलं आणि मी राहिलो बाजूला. आणि प्रत्येक यात्रेला त्यांची फेरी निघायची आणि मला म्हणलं आता तू यायचं नाही, तुझं काम संपलं आता. आणि मग त्यांना आई बाबा घेऊन फिरवायचे सगळीकडे. मला म्हणजे असं प्रेम त्यांनी जिंकलंय. आणि नंतर तुम्हा सर्व शिष्यदेवतांच्या सगळ्या परिवाराने त्यांना प्रेम दिलं. त्याच्यामुळे काय झालं की त्यांना नातेवाईकांचं हे जे आहे ना, म्हणजे नातेवाईक त्यांचे खूप चांगले आहेत, माझेही नातेवाईक चांगले आहेत, पण तो जो भाग आहे ना, नातेवाईक नावाचा भाग आहे ना, तर समजा एखाद्या वेळी कोण नाही भेटलं तरी त्या हे नाही का, त्या काकांमध्ये म्हणजे सूर्यकांमध्ये काका शोधायचा, इंदू काकांमध्ये भाऊ शोधायचा, मोर्या काकांमध्ये भाऊ शोधायचा, आणि मसाले काकांमध्ये आपल्या म्हणजे आपलं जे नातं होतं असतं तसं, म्हणजे हे नातं त्यांनी बांधलं ते केवळ तुमच्यामुळे. कुशाल दादा आहे, सोन्या दादा आहे, मग हक्काने त्यांच्यावर रागवणं. तर आता हे हे जे आहे ना, हेच माऊली आपल्याला देते की हे विश्वाची माझे घर आलं ना. आणि तुम्ही सगळेजण त्यापर्यंत जगताय म्हणून आज त्या विश्रांतीच्या स्थानाकडे तुम्ही करा. आणि माऊलींचं हे विश्रांतीचे स्थान आहे. माझी पात्रता मी अजूनही शोधतो की माऊलीने माझ्यासारख्या त्या म्हणतात ना पातकी माणसाला कसं काय इथे आणलेलं आहे.
की ज्याने दिवसेंदिवस पातकच केलंय. बरं, मी आयुष्यात एवढे खोटं बोलतो दिवसभरात की माझंच मला माहिती नसतं. आलं ना, कारण का काही जण एवढं प्रेमाने मला अडकून टाकतात की मला त्या खोटं बोलण्याशिवाय पर्याय नसतो, तिथून पळ काढतात. मग सूर्य बरोबर काका पुरावा आहेत. काकाने एका ठिकाणी डहाणूला काका एका ठिकाणी गेले, आमच्या त्या ज्योत्स्नाताईंच्या आईचं प्रेम बघितलं. मी यांना ट्रेन केलं होतं, काका सॉरी, मी त्यांना ट्रेन केलं होतं आणि मामाला ट्रेन केलं होतं. काका बघा तिथे पूर्ण ताकद लावायची आहे, तिथे तुम्हाला हे करून चाललं नाही. आणि काकांची बोलती बंद करून टाकली आणि त्या मामाची, आमच्या स्वप्नील मामाची, त्या आजीने काय केलं, कडीत लावून घेतली. मी बाहेर निघून जाईन म्हणून कडीत लावून घेतली आणि ह्यांना दम दिला, तुम्ही जास्त काय बोलायचं नाही कोणी. हा काय लावलंय, हा मामा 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 काय लावलंय, गुरुमाऊली आमची पण आहे, म्हणजे आता ते म्हणतात म्हणून म्हणजे प्रेम काय असतं. आणि त्यांनी ते लोण्याचे ते हे दिले ग्लास भरून, परत ताक आणून दिलं आला. आणि मग त्या ज्योत्स्नाताई ह्यांना म्हणाले की ज्या राष्ट्रीय कीर्तन करा, आता अमेरिकेत इंग्लंडमध्ये त्यांची कीर्तन आहेत, आलं ना, की ज्या राष्ट्रीय, तर त्या म्हणाल्या की माऊली फक्त तुमच्यावर प्रेम आहे, इथे भले भले महात्मे येतात, मग काय माहिती नाही मला, पण आपण त्याचे पात्र, हा भले त्यांच्याकडे बाबा म्हणजे 5-5 लाखाचे पाकिटं बनलेले विषय आपण बोलत नाही. तर म्हणले आईचं प्रेम तुमच्यावर आहे. आणि मला मग मी आई शोधतो माझे की ह्या सगळ्यांमध्ये, म्हणजे ह्या सगळ्यांच्या परिवारामध्ये जे काय आहेत ना, आई, ह्या ताई आहेत किंवा काय, माझी बहीण शोधतो, आई शोधतो. आणि मग हे जे आहे ना ते आपल्यासाठी फार मोठं नंदनवन बनतं. आज श्री दत्त जे नाव आहे ताईंच्या हॉटेलचं, आणि मी असं हॉटेल नाही म्हणत आहे त्याला, मी म्हणतो की ते अन्नपूर्णेचं साक्षात माहेरघर आहे. ताई किती मोठ्या उद्योगपती होतील किंवा दादा होतील किंवा आमचे सूर्यकांत दादा होतील, या छोट्याचं नाव काय, श्लोक, ते दादा तुमचे, तर अगदी माऊलीकडे मी असं भरभरून आशीर्वाद मागतो की यांना खूप मोठं करा. पण ताई किती मोठं झाला तरी फक्त मी आमची एक कलाचिन्ह जी प्रार्थना करतोय, किती मोठं झालं ना तरी हे जे काय ना तुमच्या जे हातात अन्नपूर्णा आहे ना, तर ते अन्नपूर्णेचं जे काय चाललं आहे ना ते थोडं थोडं जे टुकटुक टुकटुक चालू ठेवा, तुम्ही भरपूर मोठे होणार आहात. पण नंतर असं वाटतं की यार भरपूर पैसा आला, आता काय हा उद्योग सोडायचा, दुसऱ्या उद्योगात जायचं. पण हे बंद करू नका, कारण का कोणतरी आमच्यासारखा येईल ना, त्याला तृप्त तुम्हाला त्या पद्धतीने करायचं आहे. काही वेळ असं होतं ना, मग ते काय म्हणतात अरे काय, हां मात्र तुम्ही मला तेही माहिती आहे की नंतर वयाप्रमाणे माणूस शकतो, पण काहीतरी टुकटुक टुकटुक चालू ठेवायचं मला, कारण का तुमच्या हाताला अन्नपूर्णेचं साक्षात वरद आहे.
आशीर्वाद मिळतात ते आपल्याला.
आणि सूर्यकांत माऊलींना मी सांगतोय की सूर्यकांत माऊली, तुमच्या आयुष्यात जर ह्या माऊली चैताली ताई आल्या नसत्या तर तुमचं भविष्य अंधारमय होतं. मला काय ज्योतिष विधी येत नाही आपल्याला, हां फक्त मी 24 वर्ष काय शिकवलं ते मलाच माहिती नाही. येडारकं शिकवायचं आणि लोकांना बांधून टाकायचं, आणि एवढंच काम केलं. फक्त ती जर माऊली येत नाही ना तर फक्त एवढंच आहे की त्या माऊलीचा कधी अपमान व्हायला द्यायचा नाही. आलं ना, कोणी माझ्यासारखा येडावाकडा गुरु मिळाला तरी बाबा सांगेल की बाबा असं आहे तर नाही, ते बोलायचं नाही, तर म्हणून ती माऊलीच आहे. आलं, त्यामुळे आमचं ह्या माऊलीला शतशः वंदन आहे.
हाय.
अन्नपूर्णा भाऊ, आमच्या पण माऊलींना वंदन आहे आणि तुम्हा सर्वांना आदेश. आणि आमचे सगळे माऊली आले.
तुझ्या सगळं शुभेच्छा.
रामकृष्ण.